अन्न जेवण ही अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे आपले मानवी जीवन सुखकर व चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. तर त्यामुळेच अन्नदानाचे महत्त्व आजच्या काळामध्ये खूप महत्त्वाचे महत्त्व मानले जाते. तर अन्नदानाचे महत्त्व काय आहे ते बघूया पुढीलप्रमाणे. क्रमांक एक, अन्नदान करणाऱ्याच्या तब्बल एकवीस पिढ्यांचा उद्धार होत असतो. क्रमांक दोन, अन्नदान सर्वदानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रतिदेवास स्वर्गलोकाची प्राप्ती झालेली होती. क्रमांक तीन, गरिबांना केलेले दान व स्वामींच्या मुखात घेतलेले नाम कधीच वाया जात नसते. क्रमांक चार, अन्नदान करणारा वास्तविक स्वरूपात प्राणदान करणारा असतो. क्रमांक पाच, अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान कोणते मानले जात नाही. क्रमांक सहा, अन्नदान हे असे दान आहे जिथे दाता व भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष स्वरूपात संतुष्ट होतात. क्रमांक सात, लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे कधीही व कोणालाही सांगता येत नाही. म्हणून दान तत्काळ करावे, यथाशक्ती यथासामर्थ्य दान करावे. क्रमांक आठ, अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच राहते, हे लक्षात ठेवले पाहिजे. जसे की विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठा हा वाढत राहतो. क्रमांक नऊ, शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादाच दाता किंवा असतो किंवा हा नसतोही. क्रमांक दहा, भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थ. व आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आजचा हा चॅनलमधला पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करायला कधी विसरू नका.